धुळे जिल्हा परिषदेच्या स्वच्छता निविदा प्रक्रियेमध्ये निविदा अपात्र झाल्यानं जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे कर्मचारी पंकज वाघ यांना ठेकेदाराकडून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. घडलेल्या या घटनेमुळे जिल्हा परिषद कर्मचारी संघटना चांगलीच आक्रमक झाली असून जिल्हा परिषदेच्या आवारात आज एकत्र येत ठेकेदाराच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी संघटनेकडून करण्यात आली. दरम्यान संबंधित ठेकेदारावर कारवाई न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांकडून देण्यात आलाय.
परिषदचं साफसफाई कामाचा ही निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती आचारसंहितेच्या आधी. आचारसंहिता लागल्यामुळे त्यावेळेस ओपन नाही करता आले. मग नंतर परवा त्याचं टेक्निकल बीड ओपन झालं. टेक्निकल बीडमध्ये पाच लोकांची ई निविदा प्राप्त झाली. मग आता प्रशासनाने ई निविदेच्या अटी शर्ती ज्या ठरवून दिल्या होत्या त्यानुसार दोन ठेकेदारांचे कागदपत्र परिपूर्ण आले आणि तीन ठेकेदारांचे परिपूर्ण नाही आले. त्याच्यात सावित्रीमाई सेवाभावी संस्था आणि सावित्रीमाई प्रायव्हेट लिमिटेड अशा एकच मालकाच्या दोन संस्था त्यांनी ही टेंडर भरलेलं होतं आणि ज्या त्यात ज्या काही साफसफाईला आवश्यक मशिनरीची मागणी केलेली होती प्रशासनाने, तर त्या त्यांच्याकडे मशिनरी नसल्याने कागदोपत्री स्क्रुटिनीमध्ये त्या ठेकेदाराचे तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरणार होते हे त्यांना कळल्याने त्यांनी मला फोन केला रात्री आणि विचारलं की तुम्ही मुद्दामून अटी शर्ती जास्तीच्या टाकलेल्या होत्या किंवा मशिनरी जास्तीच्या टाकल्या होत्या एखाद्या विशिष्ट एजन्सीला काम देण्यासाठी. मी त्यांना बोललो अटी शर्ती मी ठरवत नसतो, ह्याला संपूर्ण प्रशासन ठरवत असतं. ही निविदा कमी कमिटी आहे ते अटी शर्ती ठरवतात आणि त्यांना ते अपात्र होत असताना पाहून त्याने मला फोनवरच शिवीगाळ केली आणि नंतर तेवढ्यावर न थांबता माझ्या घरी येऊन माझ्या घरी येऊन दरवाजाला लाथाबुक्क्या मारायला आणि माझ्या बायकोने जेव्हा दरवाजा उघडला तर तिच्यावर हल्ला केला, माझ्या बायकोवर हात उचलला. नंतर तिच्या ज्यावर गळा दाबण्याचा प्रयत्न केला तर तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र देखील त्याने हिसकावून नेलेलं आहे. नंतर माझ्यावर हल्ला केला, मला मारलं तर माझ्या हाताला जबर मार लागलेला आहे आणि मला आता कामसुद्धा करणं शक्य झालेलं नाही आहे. मला हातावर त्याने काहीतरी त्याच्या हातात धारदार वस्तू होती ती सुद्धा मला लागलेली आहे त्या याच्यात आणि प्रचंड मला धमकी देऊन गेला आहे की याच्या पुढे तू याद राख, माझी स्वतःची जिम आहे, मी माझ्याकडे सगळे पैलवान आहेत, मल्ल आहेत, मी केव्हाही तुमचं पूर्ण परिवाराला जीवे ठार मारेल अशी धमकी देऊन गेलेला आहे. तो महानगरपालिकेत नोकरीला असलेला कर्मचारी आहे किशोर हरिश्चंद्र शिंदे. त्यांची ही भावाची संस्था आहे सावित्रीमाई फुले आणि सावित्रीमाई प्रायव्हेट लिमिटेड. तर असा हा किशोर हरिश्चंद्र शिंदेने हा माझ्यावर भ्याड हल्ला केलेला आहे आणि माझी आणि माझ्या परिवाराची प्रचंड मनस्थिती आता खराब झालेली आहे.
काल आमच्या बांधकाम विभागाचे कर्मचारी पंकज वाघ, पंकज पुरुषोत्तम वाघ यांच्यावर निविदा अपात्र झाल्याच्या कारणावरून त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांसह सगळ्यांना मारहाण करून त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. ही अतिशय निंदनीय बाब आहे. भविष्यात आमच्या कर्मचाऱ्यांवर असा पुन्हा हल्ला होणार नाही म्हणून आम्ही आज त्या संबंधित ठेकेदाराचा निषेध करीत आहोत आणि तशा प्रकारचं निवेदन आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देत आहोत.
जिल्हा परिषदेच्या स्वच्छता कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. या निविदेमध्ये पाच ठेकेदारांनी आपला सहभाग नोंदवला. कागदपत्रांच्या तपासणीअंती तांत्रिकदृष्ट्या पाचपैकी तीन ठेकेदार अपात्र ठरले. निविदा प्रक्रियेमध्ये अपात्र केल्याच्या कारणावरून संबंधित ठेकेदारानं राग मनात धरत बांधकाम विभाग कर्मचारी पंकज वाघ यांच्या घरी जाऊन त्यांना मारहाण केली. दरम्यान कर्मचाऱ्याला मारहाण झाल्यानं जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेनं जिल्हा परिषदेच्या आवारात आज निदर्शने करत संबंधितांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. यामुळे आता प्रशासन या प्रकरणी काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.